अकोल्यातील सिटी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत उड्डाणपुलावर दुचाकी आणि चारचाकी वाहनामध्ये जोरदार धडक झाली. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अकोल्यातील सिटी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या उड्डाणपुलावर आज एक भीषण अपघाताने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. सकाळच्या सुमारास अशोक वाटिकेकडून रेल्वे स्टेशनकडे जात असलेल्या एका चारचाकी वाहनास समोरून येणाऱ्या दुचाकीने जोरदार धडक दिली. धडकेचा जोर एवढा होता की दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले. दुचाकीस्वार या अपघातामुळे गंभीर जखमी झाला असून घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तात्काळ मदतीला धाव घेत जखमी व्यक्तीस जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी हलवले. सध्या त्याच्यावर उपचार सुरू असून प्रकृती स्थिर आहे असे डॉक्टरांनी सांगितले. अपघातानंतर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. स्थानिक नागरिकांनी अपघाताची माहिती सिटी कोतवाली पोलिसांना दिल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि वाहतुकीची स्थिती सुरळीत केली. या प्रकारामुळे वाहतूक नियमांच्या गरजेवर पुन्हा एकदा लक्ष केंद्रित झाले आहे. नागरिकांकडून विशेषतः उड्डाणपूल सारख्या वाहतुकीच्या गर्दीच्या ठिकाणी योग्य दिशा आणि वेग मर्यादेचे पालन करण्याची मागणी केली जात आहे. सध्या सिटी कोतवाली पोलीस अधिक तपास करत असून अपघाताचे नेमके कारण आणि जबाबदार पक्ष कोण हे शोधले जात आहे. वाहन चालकांनी अधिक सावधगिरी बाळगावी असा इशारा पोलिसांनी दिला आहे.